हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे एकदम झकास असाल आणि म्हणूनच तुम्हाला थोडं डिवचायला आणि काही शहाणपणाच्या गोष्टी सांगायला आज आम्ही जस्ट फॉर हार्ट्सकडून तुमच्यासमोर आलेलो आहोत. आणि आज आपल्यासोबत आहेत डायटिशियन नेहा मॅडम आणि त्या आज आपल्यासोबत एक महत्त्वाचा विषय डिस्कस करणार आहेत, तो म्हणजे digestive health, साध्या सोप्या मराठी भाषेत पोटाचं आरोग्य. व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा आणि त्याच्यामधून तुम्हाला काही प्रश्न वाटले तर कमेंट्समध्ये आम्हाला नक्की सांगा. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
मला असं विचारायचं आहे की आपण बऱ्याचदा ऐकतो की एखाद्याच्या हृदयापर्यंत पोहोचायचं असेल तर त्याचा मार्ग त्याच्या पोटातून असतो.
हं.
असंच Health बाबत आपण असं ऐकलेलं की बरेचसे आजार हे पोटातून सुरू होतात, तर ते कितपत खरं आहे आणि त्याचं नेमकं प्रिन्सिपल काय?
बरोबर. अं, तर सगळ्यांना सगळ्यात पहिले नमस्कार आणि thank you ईश्वरी, खूप छान टॉपिक तू आणलायस. आणि जसं तू म्हणालीस की अ, हृद काय कोणाच्या हृदयापर्यंत पोचायला पोटातनं, तर हे आपण असं पूर्वी ऐकायचो आणि पूर्वी असं छान सगळे अ, म्हणजे ज्या गृहिणी होत्या तर असं छान जेवायला घालायचे त्यांच्या घरातल्या माणसांना की सगळे खुश होतील वगैरे.
करेक्ट
पण आता अ, त्याचं कन्सेप्ट किंवा त्याचं जे आहे ना ते वेगळं झालेलं आहे की तुम्ही जे खाताय त्यातनं तुमचं आरोग्य डिफाईन होतं. त्यामुळे नुसतंच हृदयाला खुश करण्यापेक्षा आपल्याचा आपल्या आरोग्यावर काय परिणाम होतोय आपल्याला हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे.
करेक्ट
तर ऑब्व्हियसली आपण जे काय खातोय त्याचा आपल्या शरीरावरती परिणाम होत असतो. आणि मेजर जे म्हणतात ना की काय म्हणतात पॉवर हाऊस, ती आपली गट सिस्टीम आहे, ज्याला आपण आपली पचनक्रिया म्हणतो.
करेक्ट
आपण जे काय खातोय त्या सगळे जे काही न्यूट्रिएंट्स जे काय ॲब्झॉर्ब होत आहेत, जे काय आपल्या सगळ्या बॉडीमध्ये प्रोसेस चालू असतात, ते सगळे आपल्या पोटामध्येच त्याचे सगळे फंक्शन्स घडत असतात. त्याच्यामुळे पोटाचं आरोग्य चांगलं ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे मला ह्याच्यातनं एक चांगला आहार घेणं किंवा चांगली जीवनशैली, व्यायाम ह्याचा तर परिणाम होतोच, पण मला एक एक मुद्दा ह्याच्या इथे पुटअप करायचा आहे की गट मायक्रोबायोटा, म्हणजे हल्ली गट मायक्रोबायोटाबद्दल खूप बोललं जातं, खूप बोललं जातं आणि फारसं लोकांना त्याबद्दल नॉलेज नाही आहे की नक्की ते काय आहे. तर गट मायक्रोबायोटा काय असतं की तुम्ही लहानपणापासून जे काही खात आला आहात, तुमचं जे काही इन्व्हायरमेंट आहे त्या सगळ्या इन्व्हायरमेंटनी, तुमच्या फूड मेथडनी, तुमच्या सगळ्या काय म्हणता येईल ना जेनेटिक्स आहे, त्या सगळ्या ह्याच्यानी तुमच्या शरीरामध्ये एका पॅटर्नचे मायक्रो ऑर्गॅनिझम्स तयार तयार होतात.
बरोबर. ओके ओके
तर मायक्रो ऑर्गॅनिझम्स हे चांगले पण असतात आणि वाईट पण असतात. त्याला टू साईड्स, म्हणजे गुड बॅक्टेरिया आणि बॅड बॅक्टेरिया, हे तर आपण सगळ्यांनीच ऐकलं असेल आणि शाळांमध्ये आता बरंच शिकवतात good bacteria, bad bacteria.
Correct.
तर आपल्या शरीरामध्ये जेवढे गुड बॅक्टेरिया आपण चांगले ठेवू तेवढे आपलं पचनशक्ती चांगली राहते आणि तेवढे रोग कमी होतात.
यामध्येच आता एक प्रश्न आलाय मला ह्याच्याबद्दल की गुड बॅक्टेरिया ग्रो करण्यासाठी आपण काय करू शकतो?
ओके, हां, तर गुड बॅक्टेरिया आणि बॅड बॅक्टेरिया जसं हे दोन टाईप्सचे बॅक्टेरिया आहे, तर आपल्याला गुड बॅक्टेरिया आपले कसे वाढवता येईल ह्याच्याबद्दल नॉलेज घेणं खूप गरजेचं आहे.
हं, हं. हं.
आणि दुसरी गोष्ट ह्याच्यामध्ये हे पण सांगायला आवडेल की आत्ता आपण जे काय आपल्या मुलांसोबत सुपर हायजिनिक प्रॅक्टिसेस जे आपण म्हणतो, तर ते सुद्धा आपल्याला कुठेतरी त्या गोष्टींचं लक्ष दिलं पाहिजे.
ओके. हं, हं.
म्हणजे आपल्या लहानपणी आपण मातीत खेळायचो किंवा आपण ओव्हर असं नव्हतं.
हं.
म्हणजे आता आपण मे बी कोविड काळानंतर आपली सायकोलॉजी थोडी बदलली आहे की आपण थोडं काही केलं तर कंटिन्युअस हात धुत असतो.
करेक्ट. करेक्ट.
म्हणजे इव्हन मी सुद्धा, मी तुम्हाला सांगतेय, पण मी सुद्धा किचनमध्ये म्हणजे मी कांद्याला हात लावला का मी हात धुणार, मी कशाला हात लावला का मी हात धुणार.
हं, हं.
तर ही जी आपली मेंटॅलिटी आली ना, ह्याच्याने पण आपल्या गट बॅक्टेरियावरती परिणाम व्हायला लागलेला आहे.
बरं.
जसं तू ऐकलं पण असशील की आपण जी पाणीपुरी खातो रस्त्यावरती त्यांनी आपल्याला कधीच काही होत नाही, कारण ते आपल्याला म्हणजे आत्ताच्या मुलांना खाल्ल्यावर होऊ शकतं पण आपल्याला नाही होणार, कारण आपण लहानपणापासून खात आलोय, कारण आपण इतके बॅक्टेरिया त्याच्यातनं घेतो.
हां. <laughs> करेक्ट. करेक्ट, करेक्ट.
आणि ते चांगलं पण आहे टू सम एक्सटेंट, कारण आपण जितकी व्हरायटी म्हणजे म्हणून आपण म्हणतो ट्रॅव्हल केलं पाहिजे, लोकल फूड खाल्लं पाहिजे तिथलं, तर आपण जेव्हा फूड खातो तेव्हा आपले बॅक्टेरियाची व्हरायटी ना आपल्या पोटामधली ती वाढत जाते.
हं, हं. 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 करेक्ट.
आणि जितकी व्हरायटी वाढत जाते, म्हणून तुम्ही सडनली बाहेर निघाल्यावर ते तुमच्यासाठी फॉरेन मटेरियल नसतं.
ओके.
म्हणजे आता हल्लीचे मुलं घरी मिनरल वॉटरच पिणार किंवा फिल्टर्ड वॉटर पितात, आणि सडनली ते कुठे गेले, ट्रॅव्हल केलं, कुठलं पाणी पिलं का त्यांच्यासाठी ते सगळं नवीन बॅक्टेरिया आहे आणि ते त्याच्याने आजारी पडतात.
बरं. हं. लगेच नवीन.
तर हे आजारी पडायला नकोय, तर आपलं जे गट बॅक्टेरिया आहे ती एवढी फ्लरिश केली पाहिजे आपण, त्याच्यामध्ये एवढी व्हरायटी आणली पाहिजे की आपल्याला कुठे गेलं का आपली इम्युनिटी स्ट्रॉंग राहायला पाहिजे, आणि ती तुमची जी इम्युनिटी ती पोटातनंच स्ट्रॉंग होते.
बरोबर. करेक्ट. Correct, correct. हा एक महत्त्वाचा मुद्दा मांडलाय, म्हणजे बॅक्टेरिया, पोटातल्या बॅक्टेरियाविषयी लोक बोलतायत पण प्रत्येकाला त्याचं ज्ञान नाही आहे.
हो.
आणि आता जसं तुम्ही म्हणालात गुड बॅक्टेरिया, तर गुड बॅक्टेरिया एक्झॅक्टली असतं काय किंवा आपण त्याला वाढवू कसं शकतो आपली इम्युन सिस्टीम डेव्हलप करण्यासाठी?
हम्म. हम्म. तर बरोबर आहे, खूप छान हा पण प्रश्न आहे, कारण सगळेच सगळ्यांना माहिती आहे गुड बॅड बॅक्टेरिया, पण गुड बॅक्टेरिया वाढवायचे कसे?
हं, हं.
जे बॅड बॅक्टेरिया आहेत ते पण आपण कसे नाही गेले पाहिजे ते पण आपल्याला, तो पण एक मुद्दा लक्षात घेतला पाहिजे.
बरोबर.
तर सगळ्यांनाच माहिती आहे जंक फूड म्हणजे मैदा किंवा पांढरे सगळे जे फूड आयटम्स आहे, साखर, मीठ, मैदा, हे सगळं आपण टाळलं पाहिजे किंवा आहारातनं कमी तरी केलं पाहिजे.
हं. हं, हं. हं, हं. ओके.
म्हणजे आत्ता जी आपली सिडेंटरी lifestyle आहे त्याच्यामध्ये ह्या गोष्टींची गरजच नाही आहे. आणि आपण इतकं प्रोसेस्ड फूड खातो, म्हणजे तुम्ही जर सकाळी उठून एखादा पुडा फोडत असाल, एखादा पॅकेट फोडत असाल, तर you are tearing your gut, म्हणजे तुमचं gut health वरती त्याचा परिणाम होतोय.
हं.
तर आपल्याला त्या गोष्टीकडे खूप लक्ष दिलं पाहिजे की you are not, काय म्हणतात ना, काहीतरी उठल्यापासनं तुम्ही काहीतरी म्हणजे खूप घरामध्ये बघितलं आहे की I don't know what is the reason, but ब्रेकफास्टला मुलांना बिस्किटचा पुडा आणि चहा दिला जातो की, आणि मुलांना पण सवय असते आणि एक मुलगा एक बिस्किटचा पुडा घेऊन बसतो किंवा ते जे आहे ना पॅक्ड फूड खाणं सकाळी सकाळी उठून, किंवा मोठे सुद्धा मी बघितलं की टोस्ट खाणार किंवा खारी खाणार, आणि रिझन्स खूप लोक येतात की लॅक ऑफ टाईम, की टाईम नाही आहे घरचं बनवायला वगैरे, एन नंबर ऑफ रिझन्स.
करेक्ट. पॅक्ड फूड खाताय. हं. हं.
पण ते एक आहे की आपण ते पण स्टॉप केलं पाहिजे. आणि गुड बॅक्टेरिया कसे वाढवायचे, तर तुम्ही जेव्हा हे बॅड बॅक्टेरियाचं प्रमाण कमी कराल तेव्हा पण गुड बॅक्टेरिया फ्लरिश होतात.
करेक्ट.
आणि दुसरी गोष्ट, Add variety in your diet. म्हणजे तुम्ही जेवढे कलर्स तुमच्या आहारात तुम्ही घ्याल तेवढी व्हरायटी तुमच्या ह्याच्यामध्ये जाणार आहे.
हं, हं.
आता ऑब्व्हियसली आता बटाटा आहे, बटाट्यामध्ये वेगळे बॅक्टेरिया आहे, रताळं आहे त्याच्यामध्ये वेगळे वेगळे बॅक्टेरिया.
हं, हं. हं, हं.
मी काही घरांमध्ये बघितलेलं आहे लहान मुलांमध्ये भेंडीची भाजी आणि बटाट्याची भाजी फेवरेट असते most of the eighty percent मुलांमध्ये.
Correct. हं, हं.
तर त्यांच्या डब्याला भेंडीची भाजी आणि बटाट्याची भाजीच असते.
बटाट्याचं.
इव्हन मी स्कूलमध्ये पण एका सेशन घेतलेलं तर तो सर्वेमध्ये पण तेच लक्षात आलं की युजली मुलांना ते किंवा मेयोनीज पोळी किंवा सॉस पोळी किंवा जॅम पोळी एवढंच.
हं. हं, हं, हं. हं.
तर इतकी लिमिटेड व्हरायटी तुम्ही मुलांना देतायत आणि हे लिटरली तुमच्या वयाचे लिटरली तुम्ही किती थर्टीन फोर्टीन इयर्सपर्यंत तुम्ही डब्बा तुमचा असतो आणि तुम्ही हेच खात आलात आणि तुमच्या पोटाला माहितीच नाही की ह्याच्यावर व्हरायटी आहे.
करेक्ट.
तर ते न करता आपल्याला घरात व्हरायटी आणायची आहे.
हं, हं.
तुमच्या मुलांना भाजी आवडत नसेल किंवा मोठ्यांना सुद्धा, मुलांना काय मोठ्यांना सुद्धा भाजी वगैरे आवडत नसेल तर तुम्ही वेगळ्या वेगळ्या पद्धतीने ती म्हणजे काही टेक्निक्स यूज करून ती ॲड करायला.
हं, हं.
जसं खूप लोकांना पालक आवडत नाही तर पालक पराठा खा, पालक पुरी खा, तर तो झाला ग्रीन कलर.
हं. हं, हं. हं, हं.
आता पर्पल कॅबेज मिळते किंवा वांगी आपली पर्पल कलर जी आहे तो पर्पल कलर, गाजराचा कलर ऑरेंज, ऑरेंजमधनं वेगळे तुम्हाला न्यूट्रिएंट्स मिळतात, व्हिटॅमिन ए रिच असतं आणि त्याच्यामध्ये वेगळे वेगळे एन्झाईम्स असतात ह्या सगळ्या कलर्समध्ये.
हं, हं. हं, हं.
तर हे सगळं तुम्ही जेव्हा कलर्स ॲड करतात ना तेव्हा तुमच्या पोटामध्ये एक फ्लरिश्ड किंवा एक व्हरायटी अँड डायव्हर्सिटी ॲड होते मायक्रो ऑर्गॅनिझम्सची, जी त्यांची इम्युनिटी स्ट्रॉंग करते.
हं. हं. ओके.
तर तुम्हाला ते करणं गरजेचं आहे.
<clears throat> Correct, correct. आता अ, जसं तुम्ही सांगितलत, की बऱ्याच घरांमध्ये सकाळी बिस्किट पुडा, एक-एक पुडा एक <chuckles> माणूस संपवतो. तर अशा अनेक अ, आपल्या डेली लाईफमध्ये पण आपण अशा बऱ्याच प्रॅक्टिसेस करत असतो, ज्यामधून आपण रिअलाईज नाही करत, की ॲक्चुअली आपल्या हे gut health ला किंवा ओव्हरऑल बॉडीला हार्म करतंय.
हम्म.
पण तरी आपण ते करत असतो.
हम्म.
म्हणजे सकाळी अ, काही न खाता चहा घेणं.
हम्म. हम्म.
तर अशा अजून कोणकोणत्या गोष्टी आहेत, ज्या actually after a long time आपण अ, आपल्यावर परिणाम झालेला दिसायला लागतो?
हम्म. हम्म. आता युजली हेच आपण उठल्यानंतर, तू तर एक एक्झाम्पल दिलंच की उठल्या उठल्या चहा पिणं, कॉफी पिणं किंवा खूप लोक उठल्या उठल्या चहा आणि पोळी खातात, that is also very dangerous.
हं. हं. correct.
म्हणजे तसं न करता आता इथेच तुम्हाला सकाळची सवय मी सांगितली तर उठल्या उठल्या हे सगळं न करता इथं कोमट पाणी प्या.
हं.
तर तुमचे जे काही म्हणजे आपल्या चॅनलवरती बरेच videos आहेत की कुठल्या डिझीजसाठी कुठल्या टाईपचं पाणी पिलं पाहिजे.
हं, हं.
फॉर एक्झाम्पल जिरा वॉटर असतं, मेथी वॉटर असतं, त्या टाईपचं काहीतरी रुटीन फॉलो करा.
हं, हं.
मग तुम्ही बदाम, अक्रोड म्हणजे नट्स आहे, आपला सुकामेवा आहे तो तुम्ही घेऊ शकता.
हं. हं, हं.
तर असं करून सकाळचं एक आपण हे करू शकतो. खूप लोक जे ऑफिसला ट्रॅव्हल करतात तर त्यांची एक सवय मी बघितलेली आहे, एक मिड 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 मॉर्निंगला चहा होतो तिथे, मग परत दुपारी चहा होतो, ते चहाचं प्रमाण चालूच असतं आणि मध्ये ना खूप लोकांमध्ये स्नॅकिंग चालू असतं, तर ते स्नॅकिंग पण आपल्याला बंद केलं पाहिजे.
हं. हं, हं. करेक्ट.
आणि स्कूलच्या मुलांमध्ये बेसिकली हे दिसून येतं की जो स्मॉलर एज ग्रुप आहे त्यांच्यामध्ये एक तर स्कूलमध्ये रोज काहीतरी बर्थडे चालू असतात, त्याच्यामुळे तिथे चॉकलेट्स किंवा काहीतरी स्नॅक्स असतात, ते एक आहे.
हं, हं. हं, हं. करेक्ट.
तर माझं म्हणणं आहे की जे आपलं होममेड फूड सोडून तुम्ही जे काही बिंज इटिंग मध्ये मध्ये करतात किंवा फॉर that matter जर अडल्ट्समध्ये आपण कंपनीजमध्ये बघतो की लोक बाहेरून स्मोकिंग करतात किंवा काही सबस्टन्स अब्यूज असेल, काही दुसरं इटिंग हॅबिट असेल, लाईक टबॅको आहे किंवा गुटखा आहे, पान मसाला आहे, असं काही असतील ना, तर this is all going to affect your gut health.
हं, हं. हं. हं, हं.
ह्या सगळ्या गोष्टींनी तुमच्या gut health वरती परिणाम होणार आहे. तर ह्या सवयी आपण एवढंच बघायचं आहे की मी घरून काय कॅरी केलेलं आहे, माझ्या डब्यातनं मी खातोय का, किंवा मी फ्रेशली प्रिपेअर्ड खातोय का.
हं.
अगदीच म्हणजे मी सकाळी बनवलं रात्री खातोय तरी तुम्ही त्याला फ्रेशच म्हणणार आता. म्हणजे तुम्ही काहीतरी पुडा फोडून खात नाहीये ना, ह्याचा अर्थ तुम्ही व्यवस्थित चालले आहात.
हं, हं. करेक्ट.
तर तुम्ही if your म्हणजे तुम्ही पॅकेट फोडताय किंवा तुम्ही बाहेरचं काही खातायत, वडापाव समोसा, आता पावसाळा आहे तर खूप लोकांना सवय असते वडापाव खायची, तर जे फ्राईड फूड आहे तुम्ही तेल बघा कसं वापरता, किंवा सँडविचेस पण आपण घेतो हेल्दी हेल्दी म्हणून, तर व्हाईट ब्रेड खातायत, म्हणजे मैद्याचे पदार्थ दिवसभरात तुम्ही ते बघितलं पाहिजे.
हं. हं. हं, हं. करेक्ट.
मैदा, साखर खूप जास्त आणि तेल आणि मीठ ह्या गोष्टींपासून थोडंसं आपल्याला मागे जायचं आहे.
हं, हं. हं. ओके.
तर आणि खूप असेल प्रमाण तर मी उद्यापासून सोडा असं म्हणतच नाही आहे, तर हळूहळू हळू कमी करत ते आपल्याला झिरो डाऊन करायचं आहे.
हं, हं. Okay, okay. अ, आणि आता पचनक्रिया नीट ठेवण्यासाठी आपण आहारात काय छोटे-छोटे बदल करू शकतो?
हम्म.
जसं तुम्ही म्हणालात, की आपण आता एखादी सवय लागली आहे तर ती एकदम सुटणार नाही.
हम्म.
हळू-हळू करून ती सोडावी लागेल.
हम्म.
तसंच आहारात आपण काय छोटे-छोटे बदल केले म्हणजे थोडीफार आपली पचनक्रिया स्ट्राँग होत जाईल आणखीन?
हं. आता बेसिकली सी, आता हे खूप पर्सनलाइज आहेत, पण मी जनरल काही टिप्स सांगू शकते.
करेक्ट. हं, हं.
कारण आता अ, कोणाचं पचनशक्ती कशी आहे हे त्याच्या बॉवल मुवमेंट्सवरनं, की तुम्हाला किती वेळा मोशन्स पास होत आहेत किंवा कसे होत आहेत, कन्सिस्टन्सी काय आहे.
हं, हं.
आता खूप लोकं बघितले आहेत की त्यांना अ, लहानपणापासून कॉन्स्टिपेशन आहे, पण त्यांना तो कधी प्रॉब्लेम वाटलाच नाही, कारण त्यांनी तसंच बघितलेलं असंच आहे म्हणजे.
ओके.
आणि अ, ते नीट करायला पाहिजे किंवा हे नॉर्मल नाही आहे हे सुद्धा त्यांना माहिती नाही आहे.
हं. हं, हं.
आणि अ, त्याच्यानंतर बराच काळ कॉन्स्टिपेशन असल्यानंतर तुम्हाला काहीतरी अडल्टहूडमध्ये येऊन किंवा टीनेजमध्ये येऊन काहीतरी आजार उद्भवतो.
ओके. बरं.
म्हणजे रिसेंटलीच माझ्याकडे एक केस आहे की त्याला लहानपणापासून पोटात दुखत होतं त्या मुलाला, आणि सडनली त्याला आत्ता तो आता जॉबला जस्ट लागला आहे, म्हणजे एकवीस वगैरे वर्षाचा असेल, तर त्याला I B S म्हणजे Irritable bowl syndrom म्हणून त्याला ते डिटेक्ट झालेलं आहे.
हं, हं, हं.
तर असं होऊ शकतं. त्याच्यामुळे सगळ्यात पहिली गोष्ट एक तर पालकांनी लहानपणापासूनच त्यांच्या बॉवेल मुवमेंट्सवरती लक्ष ठेवावं की हे हेल्दी आहे की नाही. उठल्यानंतर जेव्हा आपण टॉयलेटला जातो तर व्यवस्थित टॉयलेट झाली, काही त्रास न होता, that is a normal bowel movement.
हं. Correct.
जर तुम्हाला कॉन्स्टि त्रास होतोय आणि असं वाटतंय की माझं पोट पूर्ण एम्प्टी होत नाहीये, म्हणजे त्याचा अर्थ काहीतरी प्रॉब्लेम आहे, तर तिथे लक्ष दिलं पाहिजे.
हं, हं.
आणि आत्ता मॅक्सिमम लोकांमध्ये कॉन्स्टिपेशनचा इश्यू आहे because of आपलं सगळं फूड कल्चर बदललं आहे आणि अ, सगळ्यात मेन मुद्दा की आपल्या आहारामध्ये फायबर्स खूप कमी झालेले आहे, त्याच्यामुळे स्टूल्स लवकर पास होत नाही लोकांना.
हं, हं.
तर फायबर म्हणजे काय आहे की आता आपण जर तू जसा प्रश्न विचारला त्याच्यावर वळते परत की काय चेंजेस केले पाहिजे, तर सगळ्यात पहिली गोष्ट की आहारातलं फायबर वाढवलं पाहिजे.
ओके. हं. हं.
फायबर म्हणजे काय आहे, सगळ्या भाज्या, नंतर सीड्स असतात आपले, नट्स अँड सीड्स असतात ते, किंवा आणि म्हणजे प्रॅक्टिकली स्पीकिंग म्हणजे दोन्ही जेवणांमध्ये तुम्ही सॅलड घ्या किंवा तुम्ही सपोज आता पोहे खाताय तर पोह्यांमध्ये आपण नुसतं कांदा घालतो, तर कांदा न घालता गाजर घाला, शिमला मिरची घाला, वाटाणे घाला, मग तुम्ही त्या पोह्यांचा फायबर कंटेंट वाढवतायत.
ओके. हं. हं. ओके.
मग जवस चटणी आहे, जवसामध्ये चांगलं फायबर आहे, ते ॲड करा.
हं, हं. हं, हं.
आता चिया सीड्स मार्केटमध्ये मिळतात, तर चिया सीड्स तुम्ही तुमच्या आहारात इन्कॉर्पोरेट करा. मग तुम्हाला अगदीच दोन्ही वेळेस सॅलड खाणं शक्य नसेल, सब्जा सीड्स आहे, ते पण फायबरचा रिच सोर्स आहे.
ओके. ओके.
नंतर मेथी सीड्स आहे, असे बरेच तुम्ही.
हं, हं.
आणि भाज्या सकाळी एक, संध्याकाळी एक, सॅलड पण दिवसभरात तुम्ही पाच वाट्या भाजी खाल्ल्या पाहिजे. आता भाज्या पाच वाट्या आपण खाऊ शकत नाही, म्हणजे त्याचा ब्रेकेज कसा येतो की दोन वाट्या भाजी सकाळी एक वाटी, संध्याकाळी एक वाटी, सॅलड दोन वाटी, सकाळी एक वाटी, संध्याकाळी एक वाटी, इकडे चार झाले, ठीक आहे.
हं. हं. संध्याकाळी.
आणि एखादी भाजी तुम्ही आपण सपोज असंच पोह्यांमध्ये घातली की आपण टोमॅटो घालतो ना भाजीला वगैरे, किंवा तसं तसं पण इन्क्लूड होऊन जाते.
हं. हं, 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 हं.
तर आपल्याला साधारण फाईव्ह सर्विंग्स ऑफ व्हेजिटेबल्स दिवसातनं खाल्ले पाहिजे जर तुम्हाला तुमचं फायबर कंटेंट व्यवस्थित ठेवायचं असेल तर.
ओके. ओके. सो तुम्ही आता जसं अ, उल्लेख केलात, की कॉन्स्टिपेशनचा त्रास असेल तर तुमचं फायबर कंटेंट व्यवस्थित पाहिजे.
हम्म, हम्म.
तर आता आपण बऱ्याचदा ऐकलंय, बऱ्याचशा लोकांना हे माहीत असतं, की फायबर्स खाल्ल्याने आपण कॉन्स्टिपेशनचा त्रास कमी करू शकतो किंवा आपले अ, जे बॉवेल मू म्हणजे जे फीसेस आहेत त्याला स्मूथ करू शकतो फायबर्समुळे.
हम्म. हम्म. हम्म.
पण एक्झॅक्टली हे वर्क कसं होतं? म्हणजे आपल्याला जर प्रिन्सिपल माहिती असेल तर ते अप्लाय करायला जास्त सोपं जातं.
हम्म. हम्म. हम्म.
तर नेमकं फायबर्सचं काय प्रिन्सिपल आहे?
आता बेसिकली फायबर्समध्ये दोन प्रकार असतात, सोल्युबल फायबर आणि इनसोल्युबल फायबर.
ओके.
तर जे सोल्युबल फायबर्स आहे ना, ते म्हणजे आपण पाण्यात गेल्यानंतर ते फुगतात. असं सीड्स आहे, सब्जा सीड्स कसं आपण पाण्यात टाकल्यानंतर फुगतात, तसं सोल्युबल फायबर्स ते ॲपल्समध्ये असतात, व्हेजिटेबल्समध्ये असतात काही काही, नंतर आपलं सब्जा चिया सीड्समध्ये पण सोल्युबल फायबर असतात.
हं, हं. हं, हं.
तर अशा बऱ्याचशा ह्याच्यामध्ये आणि इन आणि सोल्युबल फायबर आहे ना, ते काय काम करतात की आपल्या शरीरामध्ये जे कोलेस्ट्रॉल वाढतं किंवा शुगर लेवल मेंटेन करणं, तर ह्या सगळ्या गोष्टी सोल्युबल फायबर्सचा रोल आहे.
हं. ओके.
इनसोल्युबल फायबर काय आहे की तुमचे जी काही पोटातलं जे अन्न पचलेलं असतं त्याला बल्क देणं, त्याला शेप देणं, म्हणजे जे काही आपले मोशन्स पास होतात त्याला एक पर्टिक्युलर शेप असतो, तर त्याला बल्क प्रोव्हाइड करणं हे इनसोल्युबल फायबरचं काम असतं.
हं. हं.
इनसोल्युबल फायबर कशामध्ये असतं?
ओके.
व्हीट ब्रॅनमध्ये, म्हणजे आपण गव्हाचं पीठ असतं, आपण नेहमी म्हणतो गव्हाचं पीठ चाळू नका, जे निघून जातं ना ब्रॅन, त्याच्यामध्ये असं इनसोल्युबल फाय सॉरी हां इनसोल्युबल फायबर असतं.
हं, हं. हं, हं, हं. बरोबर. ॲक्चुअली फायबर असतात. हं.
तर ते इनसोल्युबल फायबर आपण काढून टाकतो.
हं.
नंतर बार्लीमध्ये असतं किंवा बऱ्याचशा धान्यांमध्ये ना इनसोल्युबल फायबर असतं, तर ते आपल्याला इनसोल्युबल फायबर पण ॲड करणं हे छोटे छोटे टिप्स आहेत.
हं. ओके.
जसं मी पीठ चाळू नका, नाहीतर मग आपण म्हणतो की काकडीचा पण साल काढतो, तर काकडीचं साल काढू नका, त्या त्या छोट्या छोट्या गोष्टी आहे.
हं, हं. हं. हं, हं.
नंतर मग दुसरी गोष्ट, तुम्ही जेव्हा कुठलं पण भाजी करताय ना, त्याच्यामध्ये थोडीशी डाळ मिक्स करा, म्हणजे भाजीचा पण फायबर कंटेंट वाढतो.
हं.
किंवा जसं मी मी खूप पेशंट्सला माझे सांगते की जवसाची पावडर घाला तुमच्या भाजीमध्ये, किंवा मेथी दाणा असतो ना, त्याच्यामध्ये खूप छान पद्धतीचे सोल्युबल फायबर असतात.
हं, हं. हं, हं. ओके.
मेथी दाण्याचा तर खूप छान रिझल्ट Diabetes च्या शुगर कंट्रोलमध्ये आहेच.
करेक्ट.
आम्ही त्यांना डायरेक्टच त्या सीड्स खायला लावतो सोक करून. तर ते तुम्ही सीड्स आहे त्याची त्या सीड्सचं लोणचं पण छान होतं किंवा ते सीड्स तुम्ही पिठामध्ये घालू शकतात, गव्हाच्या पिठामध्ये किंवा फोडणीला घालू शकतात किंवा भाजीमध्ये स्प्राउट्स घालू शकतात.
हं, हं. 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 हं, हं.
ते असे करून तुम्ही तुमच्या आहारातले फायबर्स वाढवू शकतात.
ओके. ओके. आणि अ, दिवसाला म्हणजे आपण हे डिस्कस केलंय, पण आता ह्याला जर डिटेलमध्ये बघायला गेलं तर दिवसाला आपण किती फायबर इंटेक ठेवला पाहिजे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोणत्या स्वरूपात, म्हणजे आपण कच्चं खायला पाहिजे किंवा कच्चं खायलं तर त्याचे जास्त फायदे आहेत का, की त्याला कुक केलेलं तर मग त्याच्यामधलं काही व्हिटॅमिन सोर्स कमी होतो.
हं, हं. हं. हं, हं, हं. हं. हं.
सो आता आपण हे डिस्कस केलेलंच आहे की फायबर कंटेंट जास्तीत जास्त पोटात गेला पाहिजे, पण साधारण दिवसाला किती फायबर कंटेंट आपल्या पोटात गेला पाहिजे आणि कित कोणत्या वेळेला, म्हणजे जेवणाआधी, जेवणासोबत, नेमका त्याचा एक्झॅक्ट चांगला फायदा कधी होईल?
हं, हं. ओके. सो बेसिकली मी मगाशी तुला म्हणाली की आपल्याला बिंज इटिंग जे मध्ये मध्ये आपण खातो ना ते खायचं नाहीये.
हं, हं, हं.
तर आपल्याला मेजरली आपण जेवण करतो ना त्याच्यामध्येच फायबर हवं. त्याचे दोन तीन ॲडव्हान्टेजेस, म्हणजे ॲडव्हान्टेजेस म्हणजे आपण जे काही खातोय तर त्याच्यामध्ये फायबर असलं ना तर बेसिकली शुगर पेशंट्समध्ये काय होतं, तुम्ही चांगलं अमाऊंट ऑफ फायबर ॲड केलं तर पटकन शुगर स्पाईक येत नाही.
ओके. हं.
मी एकदम सिम्पल तुला एक्झाम्पल देईल ब्राऊन राईस आणि साध्या राईसचं.
ओके.
ठीक आहे. जो व्हाईट राईस आहे ना आपला, त्याच्यामध्ये फायबर नसतं.
ओके.
ब्राऊन राईसमध्ये खूप जास्त नाही, पण मी असं तू ठ म्हणजे धर आता की ब्राऊन राईसमध्ये खूप चांगलं फायबर आहे. ठीक आहे.
ओके.
सो ब्राऊन राईसमध्ये चांगलं फायबर आहे आणि साध्या भातात नाही. साधा भात तू खाल्ला तो लगेच पचणार, तुझी शुगर स्पाईक होणार, लगेच ड्रॉप होणार.
हं.
ठीक आहे.
हं, हं.
ती स्पाईक येते, ती ड्रॉप होते आणि तुला लगेच भूक लागते. You feel hungry immediately after having rice, म्हणजे एक तासानंतर तुला भूक लागणार.
हं.
तू ब्राऊन राईस खाल्ला ज्याच्यामध्ये फायबर आहे, किंवा फॉर that matter साध्या भातामध्ये तू पनीर किंवा भाज्या घालून व्हेज पुलाव टाईप खाल्ला तर तू काय केलं, भातामध्ये व्हेजिटेबल्स ॲड केले, फायबर ॲड केलं, तर तू ते ते खाल्लं ना तर ते फायबरमुळे काय होणार, ती भातातली जी शुगर आहे ती स्लोली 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 ब्लडमध्ये रिलीज होणार आणि तो सडन जो स्पाईक येतो तो न येता तो असा जाणार ग्राफ.
ओके. हं, हं. हं, हं. करेक्ट. हं. ओके.
ठीक आहे.
हं, हं, हं.
तसा गेल्यानंतर तुला तीन ते चार तास भूक नाही लागणार.
हं, हं.
That is a good sign की आपण लगेच लगेच नाही खाल्लं पाहिजे.
करेक्ट.
आपण एकदा अन्न खाल्लं का त्याला पचन करण्यासाठी आपल्याला एक चार तास तरी दिले पाहिजे.
हं, हं. करेक्ट.
तर भूक नाही लागत आपल्याला पहिले. तर जेवणाच्या मध्ये फायबर्स घेतले विथ your meal, कुठलं पण तुम्ही जेवण घेता त्यामध्ये सॅलेड्स घ्यायचं.
हं, हं. हं, हं.
आता तू जसा प्रश्न विचारला कुक फॉर्म आणि अनकुक फॉर्म, युजली कच्च्या भाज्या खायला पाहिजे, कच्च्या सॅलेड्स आपण कच्चेच खायला पाहिजे.
हं, हं. ओके. हं.
पण काही लोकांना Health दाताचे प्रॉब्लेम्स असतात, जसे आपले वयोवृद्ध माणसं आहेत त्यांना चावता येत नाही, दात नसतात वगैरे, तर अशा कंडिशनमध्ये तुम्ही त्यांना किसून देऊ शकतात.
करेक्ट. हं, हं.
किसून किंवा वाफवून आपण जसं उकडीचे मोदक वगैरे कसे वाफवतो तसे काकडी गाजर थोडंसं वाफवून किसून त्यांना देऊ शकतात.
हां. हं.
किंवा त्यांच्या जेवणामध्ये तुम्ही आपण काही पण कुकिंग केलं त्याच्यामध्ये असे भाज्या पल्प घाला.
हं. हं, हं.
तर तो म्हणजे अगदी गाळून नाही घ्यायचा, पल्प पण आला पाहिजे. तर त्यांच्या पोटामध्ये एनी फॉर्ममध्ये तो चोथा गेला पाहिजे.
हं. ओके.
तर ते त्याच्यामुळे
पण मग हे वाफवल्यानंतर त्याच्यातलं जे फायबर कंटेंट किंवा न्यूट्रिएंट कंटेंट आहे, त्याच्यावर त्याचा काही परिणाम होतो?
नाही, त्याच्यावर वाफवल्याने नाही होत.
ओके.
हां, फक्त तुम्ही काही लोक काय करतात, व्हेजिटेबल ज्यूस पितात, तर ते पूर्ण काढतात ज्यूस आणि गाळून पितात.
<clears throat> त्याचं हं.
जो चोथा असतो ना, that is fibre, तर ते गेलं पाहिजे.
हं. Correct, correct, correct. ओके. आणि आता जसं तुम्ही सांगितलत, की वेगवेगळ्या फूड आयटम्समध्ये आपण ते इन्कॉर्पोरेट करू शकतो फायबर्स वगैरे. तर अशा अजून काही स्पेसिफिक रेसिपीज तुम्ही सांगू शकता का? की आपण गाजराचं काहीतरी करू शकतो किंवा अशा काही गोष्टी?
हं, हं. आता बेसिकली ना मी एकदम सिम्पल टिप्स देईल तिन्ही मील्सचं, की तुम्ही तुमचे फायबर कसे ॲड करू शकता. रादर दॅन रेसिपीज आपण तसं बोलूया की सक आता आपल्या युजली आपला पॉडकास्ट बघणारा मेजर क्राऊड महाराष्ट्रीयन आहे, तर मराठी लोकांकडे आपल्याकडे पोहे, उपमा किंवा आता इडली डोसा पण आपण करतो नाश्त्याला, हे व्हरायटीज असतात.
ओके. ओके. हं, हं. हं, हं.
तर पोह्यांमध्ये आपण नुसतं शेंगदाणा आणि आपला हे घालतो, कांदा वगैरे आणि मिरची असते, किंवा काही लोकं बटाटा घालतात.
हं.
तर जसं मी सांगितलं, आता तिथे तुम्हाला फायबर वाढवायचं आहे ना, तर फार एफर्ट्स न घेता तिकडे गाजर टाका, ग्रीन पीज घाला.
करेक्ट.
आता ग्रीन पीज तुम्हाला नॉर्मली पण फ्रोझन पण मिळतात, तर ग्रीन पीज आहे, किंवा तुम्हाला ग्रीन पीज नको असेल तर दुसऱ्या भाज्या घाला.
हं, हं. करेक्ट.
जसं तुम्ही काही लोकांना कॅबेज पण आवडतो, कॅबेज घाला, तर ढोबळी मिरची घाला.
हं, हं. हं, हं.
रेड आणि येल्लो बेल पेपर्स मिळतात, म्हणजे हिरवी आपले येल्लो, पिवळी आणि लाल ढोबळी मिरची जी मिळते ती पण तुम्ही घालू शकता, त्याला पण काही तिखट नसतात.
हं. हं. ओके. हं.
तर तुम्ही प्रत्येक पोह्याच्या घासासोबत भाज्या आल्या पाहिजे, इतक्या भाज्या ॲड केल्या पाहिजे.
हं.
दुसरं आहे सेम गोज विथ उपमा पण, ठीक आहे.
हं.
इडली डोस्यात पण तुम्ही डाळी जास्त घाला, भाज्या घाला त्याच्यामध्ये, ते करू शकतात.
हं.
नंतर दुसरं आहे स दुपारची तर एक फ्रूट आपण सांगतोच की फ्रूट पण खात जा.
ओके.
तर फ्रूटमध्ये डायरेक्टच फायबर मिळतं.
हं.
ज्यूस प्यायचा नाही आहे, अख्खं फ्रूट खायचं आहे, तर फ्रूटमध्ये जास्त फायबर असतं, म्हणजे चावून खाल्ल्यावर जास्त फायबर मिळतं.
ओके.
आणि नंतर जेवणाची वेळ आहे, जेवणाच्या वेळेमध्ये जसं मी सांगितलं तसं जवस चटणी ॲड करा, मेथी सीड्स ॲड करा.
हं, हं. हं. हं.
जर सॅलेड्स एक बाऊल कंपल्सरी घेतलं पाहिजे. म्हणजे हे तर इतकं साधी गोष्ट आहे ना की इतकं मी पंधरा वर्ष झाले प्रॅक्टिस करते, पण लोकांच्या डाएटमध्ये सॅलेडच नसतं. म्हणजे सॅलेडची एक वाटी घेणं खूप अवघड नाही आहे, पण it is going to make a म्हणजे major difference in your health.
Correct.
त्यामुळे सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही जेवणामध्ये सॅलेड्स पाहिजे.
हं, हं.
कधी स्प्राउट्स घ्या.
हं, हं.
आपण वरण घेतो की नाही, तर वरणामध्ये तर काय एवढं डाळीमध्ये सालीच्या डाळी वापरा.
हं.
ही पण खूप जबरदस्त टीप आहे की आपण ज्या पॉलिश डाळ वापरतो त्या न वापरता सालीच्या डाळी वापरा.
हं, हं. हं. ओके.
सालीच्या सालीमध्ये स्किनवर फायबर असतं.
हं, हं.
तर हे सिम्पल सिम्पल टिप्स आहे की आपण आपल्या डेली लाईफमध्ये नक्कीच इन्कॉर्पोरेट करू शकतो. आणि पॉलिश्ड कुठली पण गोष्ट आहे ना, ती थोडंसं पॉलिश्ड राईस, पॉलिश्ड हे सगळं टाळायला अवॉइड केलं पाहिजे.
अव्हॉइड करायला पाहिजे.
आणि मैद्याचे पदार्थ कम्प्लिटली अवॉइड केले पाहिजे.
ओके. ओके. आणि आता आपण जसं gut health वर बोललो, तसं अ, जसं आपण आता आपण म्हणालो सुरुवातीलाच की अ, जर आपण पोट व्यवस्थित ठेवलं नाही तर त्याचा बक- बाकी शरीरावर परिणाम होतो. तर त्याचंच आता सोल्युशन म्हणून आपण अ, ह्याची चर्चा करूया की जेव्हा आपलं gut health व्यवस्थित असतं तेव्हा त्याचा चांगला परिणाम कसा होतो शरीरावर ओव्हरऑल Health मेंटेन करण्यामध्ये?
बेसिकली gut health तुमचं चांगलं असलं का हा सगळ्यात इम्पॉर्टंट आहे की तुम्ही चांगलं परफॉर्म करू शकतात, की तुमची जी क्वालिटी ऑफ लाईफ आहे ना ती खूप चांगली राहते.
करेक्ट. हं, हं.
की सकाळी उठल्यानंतर जेव्हा तुम्ही सगळेच जण काहीतरी करत असतात, म्हणजे कोणी स्टुडंट आहे, कोणी वाईफ आहे, कोणी कॉर्पोरेटमध्ये काम करते, तर सगळ्यांना हेच वाटत असतं की माझा परफॉर्मन्स कुठे पण चांगला राहायला पाहिजे.
ओके. हं, हं.
आणि जेव्हा तुमचं सगळं आरोग्य चांगलं असतं ना, आणि बेसिकली पोटाचं, जेव्हा पोट बिघडतं ना तिथून डोकं, म्हणजे गट ब्रेन ॲक्सेस असतं, डोकं दुखायला लागतं.
हं, हं. हं, हं.
म्हणजे पोटाचं आरोग्य बिघडलं ना तिथून सगळे सिग्नल्स पोचतात. मग तुमचं काहीतरी कंटिन्यू, जर तुम्हाला कुठे पण डिस्कम्फर्ट असला ना, साधा डास जरी चावला तितक्या डिस्कम्फर्टला पण तुम्ही डिस्टर्ब होतात.
हं.
म्हणजे गट जर बिघडलं तर तुम्ही म्हणजे परफॉर्मन्स करू शकत नाही, तुमची क्वालिटी ऑफ लाईफ बिघडते.
हं. ओके.
तर तुमचं परफॉर्मन्सवरती चांगला, कारण तुमची मेंटल Health चांगली राहते, तुम्ही तुम्ही बेटर फोकस करू शकतात.
ओके. हं, हं.
gut health चांगली झाल्यानंतर तुम्हाला हृदयाचे जे काही आरोग्याचे रिस्क फॅक्टर्स म्हणतो आपण, ते रिस्क पण कमी होते.
ओके.
आणि एक फायबर्स तुमच्या आहारात जर चांगले असेल तर तुमची कोलोरेक्टल कॅन्सर होण्याची शक्यता पण खूप कमी होते, त्याची रिस्क खूप कमी होते.
हं, हं. बरं.
तर मेंटल हेल्थवर चांगला परिणाम आहे. नंतर आपल्या फिजिकल हेल्थवरती आहेच आहे, तर आपण बघतो सगळं, म्हणजे कोलेस्ट्रॉल कमी ठेवायला मदत होते.
हं, हं.
त्यामुळे ओव्हरऑल सगळा बेस्ट आहेच की तुमचं gut health चांगलं असेल तर तुम्ही बॉटम लाईन तुमची क्वालिटी ऑफ लाईफ खूप चांगली राहते आणि सगळे जे Health रिस्क फॅक्टर्स आहे ना ते कमी होतात.
ग्रेट. हं, हं.
सगळंच, cancer, heart problem, high cholesterols, सगळंच.
हं, हं. ओके. सो बेसिकली म्हणजे जसं तुम्ही तुमची gut health जेवढी चांगली ठेवाल तेवढं तुम्ही लिटरली साध्या डोकेदुखीपासून ते कॅन्सरपर्यंत या आजारापर्यंत तुमची रिस्क कमी होत जाते थोडक्यात. ओके. आणि आता हा जो एक मेजर टॉपिक आहे हायपरटेन्शन आणि Diabetes, ह्याचा आपण एक वेगळा व्हिडिओ करणार आहोत, पण त्याचा बेसिक इंट्रोडक्शन म्हणून आपण ह्या व्हिडिओच्या शेवटी जर तो विषय घ्यायचा म्हटलं तर फायबर आपण डाएटमध्ये इन्कॉर्पोरेट केल्यानंतर स्पेसिफिकली त्याचा हायपरटेन्शनमध्ये किंवा Diabetes मध्ये कसा अ, फायदा होतो आपल्याला?
तर Diabetes मध्ये तर खूप अमेझिंग रिझल्ट्स आहे फायबरचे. जसं मी मगाशी एक्झाम्पल दिलं की पूर्वी Diabetes पेशंटला भात खाऊ नका, तर तसं तसं होतं.
हम्म. <laughs> करेक्ट.
पण आता हल्ली आम्ही पेशंट्सला सगळं खायला सांगतो.
हम्म.
त्यांची त्याची मॅजिक रेसिपी तीच आहे की आम्ही त्यांच्या कुठल्या पण रेसिपीमध्ये फायबर कसं ॲड करायचं हे आपण डिटेलमध्ये नंतर बोलूया.
ओके. हम्म.
तर हे त्यांना सांगितलं जातं आणि त्याचे आपण शुगर मॉनिटर्स देखील करून बघितलेली आहे की फायबर ॲड करून काय परिणाम झाला आणि विदाऊट फायबर म्हणजे शुगर्स कशा आलेल्या आहे. हे आपल्याकडे आपल्या पेशंटचे रिझल्ट आहे, त्याच्यामुळे आपण डिटेलमध्ये बोलूया त्याच्याबद्दल.
हम्म.
तर नक्कीच छान परिणाम होतात.
येस. <laughs> आणि हायपरटेन्शन?
हायपरटेन्शनचं पण same thing. See, hypertension is high B P, म्हणजे तुमचं त्याचा मेजरली कन्सर्न तुमच्या सॉल्ट सोबत असतो.
हम्म.
पण हायपरटेन्सिव्ह पेशंट्समध्ये मेजरली हा ट्रायट असतो की they are obese, obesity असते आणि hypertension, heart problem and diabetes हे सगळे भाऊ बहीण आहेत.
हं. okay. हं, हं.
तर हायपरटेन्शन असेल ना तर युजली असं असतं की तुम्हाला Diabetes असतोच किंवा हार्ट प्रॉब्लेम होण्याची शक्यता खूप जास्त असते, फोर टाइम्स जास्त असते.
ओके. हं, हं.
तर हायपरटेन्शन झाल्यानंतर तुम्हाला फायबरचा रोल असा म्हणायचा की तुमचे कोलेस्ट्रॉल्स जे वाढू शकतात किंवा वाढलेले असतात ते आपल्याला कमी करायला खूप मदत होते.
हं, हं. Okay.
तर आपल्याला त्या गोष्टींकडे लक्ष देऊन की ते कसं त्यांना हार्ट डिझीजकडे प्रोग्रेस नाही होऊ द्यायचं आपल्याला, तर ते आपल्याला ते स्टॉप करता येतं किंवा रिव्हर्स करता येतं.
ओके. हं, हं. Okay. So thank you so much. खूप महत्त्वाची माहिती दिलेली आहे. तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहिला असेल अशी अपेक्षा करते आणि पुढच्या व्हिडिओसाठी स्टे ट्यून, कारण पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही ह्याच डिस्कशनचं अजून ॲडव्हान्स आणि अजून मायक्रो लेवलला जाऊन आम्ही डिस्कशन करणार आहोत. सो स्टे ट्यून आणि तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्समध्ये पण हा व्हिडिओ नक्की शेअर करा. Thank you.